shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूसह धनाची देवी लक्ष्मी देवीची पूजाही केली जाते. याशिवाय जीवनातील पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्रत देखील केले जाते. असं केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. यंदा 14 सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे parivartiniekadashi. पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच parivartiniekadashi तिथी शुक्रवारी म्हणजे 13 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 प्रारंभ होईल, तर 14 सप्टेंबर रोजी रात्री 8:41 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 14 सप्टेंबर रोजी परिवर्तिनी एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला एकादशी व्रताचे पारण हे केले जाईल. परिवर्तिनी एकादशीचे जे व्रताचे पारण वेळ आहे ती 15 सप्टेंबर रोजी सकाळी 6:06 ते सकाळी 8:34 असणार आहे. या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्ध योग तसेच उत्तराषाढ नक्षत्र आणि शोभन योग तयार होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे अतिशय शुभ मानले जाते. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक पूजेचं, सेवेचं तसेच उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी सकाळीच इथे कसा दिवा लावायचा, हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. तसेच या दिवशी दान आणि स्नान केल्याने मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णू तुमचे आर्थिक अडचणी दूर करतात आणि तुमचे घर सुख समृद्धीने भरते. तसेच परिवर्तिनी एकादशीची व्रत केल्याने धन समृद्धी वाढते आणि जीवनात आनंद टिकून राहतो. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्ये सर्वात पहिला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर स्नान करून आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवाला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना तुम्ही हळदीचा किंवा चंदनाचा टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आहेत. पिवळी फळं अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच आवर्जून घरातल्या प्रत्येक सदस्याने श्री हरी विष्णूंना एक तुळशीचं पत्र हे अर्पण करायचे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करतात. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा ही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून या दिवशी काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. तसेच या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. सर्व सेवा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तांब्यात करायचा आहे.
आपल्याला एक
आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण मेहनत करून कष्ट करून सुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो तुम्ही दिवा वापरतो तो घेतला तरीही चालणार आहे किंवा अगदी कणकेपासून तुम्ही दिवा तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 9 लांब वाती घ्यायच्या आहेत. त्या 9 लांब वातींना एकत्र करून त्याची एक वात ही तयार करायची आहे. अशी ही वात जी आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करत आहोत, म्हणून आवर्जून आपल्याला ह्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव आपल्याला खायलाच तूप नाही, मग दिव्यामध्ये काही टाकणार, तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर मुठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात.
आता ह्या दिव्यामध्ये जे आपण तेल किंवा तूप टाकणार ते एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे अखंड दिवसभर प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा मग त्याच्यामध्ये तेल तूप टाका आणि तो दिवा प्रज्वलित करा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, उठल्यानंतर स्नान करायची आहे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये जर तुम्ही कणकेचा दिवा घेतला असेल तर त्यामधली वात तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आणि त्या दिव्याखाली जे तांदूळ आहेत त्याचबरोबर हा दिवा आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी तो दिवा किंवा ते तांदूळ जे आहेत ते खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होत असतात आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. आपल्या कुटुंबाचं संरक्षण हे होत असतं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.